आणि संत भेटीनंतर आपल्या जीवनामध्ये प्रत्येक सज्जनाच्या पाठीमागे जी भय आहे, कोणतं भय आहे? जन्म मृत्यूचं भय आहे. पुन्हा जन्मायचं, पुन्हा मरायचं, हे जे भय आहे, हे भय घालवण्याकरताही देवाचा आश्रय असावा, नामस्मरण असावं, नाहीतरी कोणाच्या सज्जनाची भेट व्हावी. तुकोबारायाच्या जीवनामध्ये साधूची भेट आणि साधूच्या भेटीनंतर जीवनामध्ये आपल्याला जी श्रेष्ठ अनुभूती आली, ती अनुभूती काय आली? तुकोबाराय म्हणतात, आमच्या जीवनामधलं जे भय होतं, जन्ममरणाचं भय होतं, ते भय गेलं, खंत गेली आणि भय मिटल्यानंतर माझ्या जन्माचं सार्थक झालं. याचं दर्शन करीत असताना माझ्या तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात करून देतात.
आजी सांभाळले संती,
तुम्ही सांभाळिले
संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती.
तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले.
भय निरसले खंती, भय निरसले खंती, भय निरसले खंती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती.
भय निरसले
भय निरसले तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले संती.
तुम्ही सांभाळिले संती, भय निरसले संती, भय निरसले संती, भय निरसले
तुम्ही सांभाळिले संती, भय निरसले
संती,
संत हे असं जीवन असं पात्र आहे दादा. संतांची भेट झाल्यानंतर अनंता जन्मीचे विसरलो दुःख, हे देवाच्या भेटीचा आनंद आहे. कारण यज्ञ यागादी कर्म जप तप करून देवाची भेट होते दादा, साधूची भेट होत नाही. जप तप अनुष्ठान यज्ञ याग करून, यज्ञ यागे स्वर्ग भोग आड येती, करिता तपे काम क्रोध खवळती, नित्या नित्य ज्ञानी अभिमान वाढती, करिता तीर्थाटने अहंकाराची प्राप्ती हो. जप तप अनुष्ठान व्यर्थ कासया करणे. साधूच्या भेटी कर यम नम निरोध. तुकोबाराय म्हणतात देवाच्या भेटी करता संतांचंच माध्यम आहे, कारण संता विन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. देवाच्या भेटी करता तो संतांचंच माध्यम आहे. एका जनार्दनी संत पूर्ण करते मनोरथ, त्यांची भेट झाली तुकोबाराय म्हणतात त्यांनी. आणि कोणातरी सज्जन आपला स्वीकार करावा दादा मोठ्याने आपल्या, कारण साधूचा आश्रय सर्वतोपरी सुखद अवस्था प्राप्त होते दादा. दर्शने प्रशस्ती पुण्य पुरुष, कारण सरळ स्वभाव नमन कुटिलाई, जथा लाभ संतोष सदाई. सरळ मनाची माणसं भेटली पाहिजे जीवनामध्ये. आणि एवढाच एक वर्ग असा आपल्या हिताची आपल्या कल्याणाची काळजी वाहणारा फक्त साधू आहे दादा. ऐसे कळवळ्याची जाती करेला भाविन प्रीती. तुकोबाराय म्हणतात बाबा मला त्या संतांनी मला जवळ केलं, मला सांभाळलं. संतांनी सांभाळावं दादा. कोणीतरी सज्जनाने तुमच्या पाठीवर हात फिरवावा, कोणत्या सज्जनाने तुम्हाला स्वीकार करावा. आणि त्यांच्या स्वीकारानंतर तुकोबाराय म्हणतात काय आनंद झाला, काय झालं माझ्या जीवनात, माझं भय गेलं जाईल. भय निरसली खंती, संतांनी सांभाळलं. संत हे जीवन असं जीवन आहे दादा, अशी दया कोणाकडे नाही दादा. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, दया नमस्कार वारंवार. संत दयेचे सागर कृपाया केले संतजनी, माझी अलंकारिली वाणी, प्रीत हे लाविले कीर्तनी, तुका चरणी लोळतसे. कारण पहिली अंतकरण कृपा आहे, दुसरी शास्त्राची कृपा, तिसरी संत कृपा, श्री गुरु कृपा आहे, आणि मग चौथी कृतार्थ ते करता ईश कृपा आहे, भगवंताची कृपा आहे. चार कृपा झाल्या पाहिजे. या चारही कृपेचं फळ साधूच्या भीतीमध्ये प्राप्त होतं. तुकोबाराय म्हणतात, संतांनी माझा सांभाळ केल्यावर काय झालं? माझं भय गेलं दादा. काय भय आहे? या जीवाच्या पाठीमागं भय हे जन्म मरणाचं भय आहे दादा. भय आणि भयमुक्त करण्याकरता भीतीयुक्त जीवन जगत असताना भयातून आपला सुटकारा करणारा फक्त संत आहे दादा. कारण आम्हा भय चिंता नाही धाक, जन्म मरण काही एक, झाला इहलोके परलोकाले सकल एक वैकुंठ. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही तो त्रैलोकी. जे निर्भय आहे तेच या जीवाला निर्भय बनवू शकतात. विठ्ठल विठ्ठल. भयमुक्त, चिंतामुक्त, टेन्शन फ्री जगायचं असलं तरी कोणातरी सज्जनाचा आश्रय करावा, कोणातरी सज्जनाचा आश्रय जावं. आम्ही तर बार बार म्हणतो दादा, जीवनामध्ये ज्यावेळेला माणूस कासावीस होतो ना दादा, ज्यावेळेला कासावीस होतो ना, त्याने ते कासावीस झाल्यानंतर कोणातरी सज्जनाचा आश्रय करावा दादा. बस साधूचा आश्रय सर्वतोपरी कल्याण करणार आहे दादा, साधूचा आश्रय. आणि ही निर्भय तर बनवतात दादा, पण जीवाला सुखशांतीची अनुभूती करून देतात. विठ्ठल. संत भेटीचा संतांनी जवळ केला, संतांनी स्वीकार करावा. धरी तिच्या हाती संत कृपावंत, पाळी पंढरीनाथ लळा त्याचा. भगवान परमात्म्याची कृपा होण्याकरता साधूचाच आश्रय पाहिजे. संत जीवन असं जीवन आहे, देवाचा आश्रय प्राप्त करून देणार आहे, सुखद अवस्था प्राप्त करून देणार आहे. सर्वोत्परी सुखशांतीची अनुभूती. सुख एक येची ठाई, बहुपायी संताच्या मनवोने केला वास, नाही नास ते ठाई. सुखशांती भय निरसली खंती. कशामुळे? संतांनी माझा स्वीकार केला, सांभाळलं दादा. तुम्ही एवढं काय त्रेतायुगामधले पाहन दादा, त्रेतायुगामध्ये त्या शबरी मातेची कथा पाहन दादा. शबरी मातेला निर्भय बनवण्याकरता त्या मातंग ऋषींच्या आशीर्वादाने, नाही तर सर्व इतर लोक होते. मातंग ऋषींनी शबरी मातेला सांगितलं, शबरी काळजी करू नको. कारण मातंग ऋषींचं निर्वाण झाल्यानंतर शबरी माता दुःख करायला लागली, चिंता करायला लागली.